कैलासवासी बसवंत नागू शिंगाडे चॅरिटेबल ट्रस्ट बेडकिहाळ यांच्या वतीने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती शिंगाडे कार्यालयामध्ये उत्साहात साजरी करण्यात आली. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन अण्णाभाऊ साठे कमिटी अध्यक्ष सागर हेगडे यांच्या हस्ते करण्यात आले. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर विक्रम शिंगाडे आपल्या मनोगतामध्ये म्हणाले की अण्णाभाऊ साठे हे थोर मराठी साहित्यिक होते. फक्त 1.5 दिवसांची शाळा शिकून छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा रशियाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवणारे एकमेव साहित्यरत्न, साहित्य सम्राट, लोकशाहीर म्हणजे अण्णाभाऊ साठे हे आहेत. शिक्षण नसतानाही त्यांनी शेकडो कथा, कादंबरी, गीत लिहिले आहेत. त्यांचे आयुष्य म्हणजे प्रेरणेचा महासागर आहे, असे ते म्हणाले. त्यावेळी पंकज हेगडे, सूरज हेगडे, अविनाश एवाडे, समीर हेगडे, महेश हेगडे, कार्तिक जाधव, दादासो हेगडे, सूरज हेगडे, प्रेम हेगडे तसेच संस्थेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. SB न्यूजसाठी मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.